चलो, good evening to all of you guys. सर्वांचं पुन्हा एकदा RDL अकॅडमीमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, जी पदभरती सुरू होणार आहे 2025साठी. या पदभरतीतील महत्त्वाच्या पदांची जाहिरात येणार आहे आणि त्या जाहिरातीसाठी किती पदे असतील, कुठल्या पात्रतेमध्ये ते पदं तुम्हाला भरता येतील, या सर्व घटकांची माहिती आपण बघणार आहोत. तर मनपासाठी जी महानगरपालिका भरती याच्यासाठीचं हे आजचं अपडेट आहे. बघा, आपण मागच्या पण व्हिडिओमध्ये बघितलं होतं की राज्यामध्ये नवीन वर्षामध्ये एकूण 50,000 पदांची मेगा भरती होणार आहे. यामध्ये 1.5 लाख पदांची पदभरती होईल असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं आणि 100 दिवसाचा कार्यक्रम त्या ठिकाणी जाहीर केला होता. तर 100 दिवसामध्ये या भरती संदर्भातले सगळे अपडेट त्या ठिकाणी येतील आणि हळूहळू जाहिरातीसुद्धा यायला लागतील. तर नेमकं कालच्या पेपरमध्ये तुम्ही बघितलं असेल, राज्यात 9 वर्षात 50,000 पदभरती या पद्धतीची बातमी आली होती आणि आज परत एक अतिशय महत्त्वाची अपडेट आहे मनपा भरतीसाठी. बघा, त्याचबरोबर दररोजच्या या नोकर भरतीच्या अपडेट मिळवण्यासाठी सर्वांनी आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्या. त्याचबरोबर RDL Academy हे आपलं टेलिग्राम चॅनल आहे, हे सर्वांनी जॉईन करा. RDL Academy या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये दिली आहे, तिथे जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनलसुद्धा जॉईन करू शकता, जेणेकरून पूर्ण अपडेट तुमच्यापर्यंत येतील. बघा, या ठिकाणी भरतीचं संभाव्य नियोजन या ठिकाणी सांगितलं होतं. गृह खात्यामध्ये जागा सांगितलं होतं, शिक्षक आहे, स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये एकूण 10,000 जागा आणि याच अंतर्गत आपली मनपा भरती जी आहे स्थानिक स्वराज्य संस्था त्या अंतर्गत येते. MPSCमध्ये 10,000 जागा आणि पशुसंवर्धनच्या 13,000 जागा आणि इतर बाकी अन्य विभाग या सगळ्या 13,000 जागा, अशा एकूण 50,000 जागांसाठी सध्या भरती सुरू होत आहे आणि अशा पद्धतीचे अपडेट आहे. मग आता तुम्हाला मनपासाठी कुठल्या जिल्ह्यातली ॲड येऊ शकते आणि काय पात्रता राहू शकते त्याच्याबद्दल आपण डिटेलमध्ये बघूयात. पुढे बघा, आरक्षण झाले निश्चित, मनपाच्या पदभरतीला वेग. बघा, 143 जागा भरणार. महापालिकेत अवघे 1650 कर्मचारी कार्यरत, खाजगी कंपनीला काम. मग या ठिकाणी तांत्रिक मनुष्यबळ नसल्याने कामकाजात अडचणी होत आहेत आणि ज्या ज्या महानगरपालिकेच्या ॲड अजून यायच्या बाकी आहेत. बघा, हे तर झालं अहिल्यानगरचं, अहिल्यानगर या जिल्ह्याबद्दल आपण या ठिकाणी बोलतोय, परंतु बाकी महानगरपालिका ज्या उर्वरित शिल्लक आहेत, ज्यांचे ज्यांचे अजून पदभरती झालेली नाही, या सर्व एका पाठोपाठ एक जाहिराती येऊ शकतात. आता ही पण जाहिरात कधी येऊ शकते बघा, या ठिकाणी स्त्रीरोग तज्ज्ञ, त्याचबरोबर भूलतज्ज्ञ, पर्यावरण संवर्धन अधिकारी, कनिष्ठ अभियंता, अभियांत्रिकी सहाय्यक, आर्किटेक्चर असिस्टंट, संगणक प्रोग्रॅमर, विद्युत परीक्षक, पाणी लॅब टेक्निशियन आणि लॅब असिस्टंट, प्रदूषण नियंत्रण अधिकारी, पशुधन पर्यवेक्षक, लघु टंकलेखक, कनिष्ठ विधी अधिकारी, समाज विकास अधिकारी, sanitary sub inspector, sub officer, चालक ऑपरेटर, फायरमन, लिपिक टंकलेखक या सर्व पदांसाठी या अहिल्यानगरच्या मनपाच्या भरतीमध्ये जागा असणार आहेत. तर याची भरती प्रक्रिया सुरू झाली. बघा, या ठिकाणी त्यांनी सांगितलं की आरक्षण निश्चित झालेलं आहे, म्हणजे ही भरतीची जाहिरात तुम्हाला येणाऱ्या महिन्यामध्ये सुद्धा बघायला मिळू शकते. त्यामुळे आपल्याला तयारीला लागायचं आहे. तर या ठिकाणी महापालिकेच्या 2870 पदांचा आकृती बंद आहे, परंतु प्रत्यक्षात मात्र मनपा 1650 मनुष्यबळ जे आहे ते कार्यरत. तर उर्वरित जागा ज्या आहेत त्या या ठिकाणी भरल्या जाणार आहेत. त्याच्यामुळे सर्वांनी चांगल्या पद्धतीने अभ्यास करा. डेली लेक्चर आपल्या यूट्यूब चॅनलवरती असतात, तुम्ही बघू शकता. हा, याच्यामध्ये आता कुठली पात्रता असेल बघा, पदानुसार पात्रता आहे, परंतु याच्यामध्ये एनी ग्रॅज्युएटसाठी लिपिक हे पद आहे बघा. अजून समाज विकास अधिकारी असू शकते एनी ग्रॅज्युएटसाठी. अजून हे ज्यावेळेस आकृतीबंध झाल्यानंतर ज्यावेळेस आपल्याकडे ही पूर्ण जाहिरात येईल त्यावेळेला आपल्या लक्षात येईल की पात्रता काय ठेवलेली आहे. परंतु सध्या टेक्निकलची जी पदे तुम्हाला लक्षात येईल, अभियंता वगैरे याच्यामध्ये आहेत आणि जे एनी ग्रॅज्युएट विद्यार्थी आहेत त्यांनासुद्धा याच्यामध्ये 100% संधी मिळणार आहे. त्याचबरोबर 10वी 12वीच्या पण मुलांना संधी मिळेल. याच्यामध्ये फायरमनच्या पण जागा दिल्यात, ऑपरेटरच्या दिल्यात, जे ड्रायव्हिंग लायसन्स असणारे विद्यार्थी चालकच्या पण जागा आहेत, त्या पद्धतीने याच्यामध्ये जागा निघू शकतात. पुढे बघा, महापालिकेच्या नवीन भरतीमध्ये फक्त 54 तांत्रिक पदेच भरणार. तांत्रिक पदं किती? 45 सांगितले आहेत. तांत्रिकमध्ये बघा, कनिष्ठ अभियंता स्थापत्य, कनिष्ठ अभियंता यांत्रिकी, कनिष्ठ अभियंता ऑटोमोबाईल, अभियांत्रिकी सहाय्यक, विद्युत परीक्षक, लिपिक टंकलेखक, संगणक प्रोग्रामर आणि पशुधन परीक्षक. तर या जागांमध्ये बदल जो आहे तो होऊ शकतो, बदल होऊ शकतो, लक्षात घ्या. हे पेपर लागली बातमी आहे. तर या ठिकाणी महापालिकेमध्ये ही भरती होणार आहे. हे कुठलं बघतोय आपण? अहिल्यानगरचं बघतोय. आता ज्या बाकीच्या उर्वरित महानगरपालिका आहेत त्या ठिकाणी सुद्धा 100% भरती होणार आहे. आणि अपकमिंग ज्या जाहिराती बघा, आत्ताच आपण पेपरला बघितलं की 50,000 पदांची भरती ही सुरू झालेली जवळपास, म्हणजे याचं काम चालू आहे बॅकग्राऊंडला. त्याच्यामुळे आपल्याला आता चांगल्या पद्धतीने अभ्यास करावा लागेल. मी तुम्हाला कागदपत्रसुद्धा सांगितलेत की कागदपत्र कुठले असले पाहिजे तुमच्याकडे. तर कागदपत्राची जी लिस्ट आहे, जे तुमच्याकडे डॉक्युमेंट्स असायला पाहिजे, ती लिस्ट आपण टेलिग्रामला शेअर करू. तर सर्वांनी टेलिग्राम चॅनल RDL academy हे जॉईन करून ठेवा. त्याची लिंक या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये तसेच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुम्हाला काही प्रश्न आहेत का? बघा, आरोग्य विभागामध्ये निघणार का? 100%. बघा, आरोग्यामध्ये सुद्धा जागा निघणार. तुम्हाला आरोग्याची पण पदे आहेत महानगरपालिकेमध्ये, आरोग्याची पण पदे आहेत. परीक्षा कोण घेणार असा प्रश्न आहे. बघा, TCS किंवा IBPS, TCS किंवा IBPS दोन्हीपैकी एक परीक्षा घेऊ शकते. TCS किंवा IBPS, शक्यता आहे TCS जास्त, TCSच घेऊ शकते. कृष्णा राणेजी नर्सिंगवरती सुद्धा जागा निघतील, नर्सिंगवरती सुद्धा जागा निघतील. बघा, आरोग्यामध्ये तुमचं आरोग्य सेवक आहे, आरोग्य सेवक आहे तुमचं, त्याचबरोबर सॅनिटरी इन्स्पेक्टर SI आपण म्हणतो, त्याचबरोबर आरोग्य सेविका महिला, आरोग्य सेविका महिला, या सगळ्या पदं याच्यामध्ये असणार आहेत. कारण ही भरती एका म्हणजे अहिल्यानगरची झाल्यानंतर ज्या उर्वरित महानगरपालिका आहेत त्यांचे सुद्धा आकृतीबंध तयार होत आहेत, त्यांच्यासुद्धा जाहिराती येतील. तर जवळपास आपण असं समजूया 2025मध्ये जानेवारी महिन्यामध्ये, जानेवारी महिन्यामध्ये जास्तीत जास्त त्या ठिकाणी शक्यता आहे ॲडव्हर्टिजमेंट येण्याची. त्याच्यामुळे वेळेत तुम्ही जे डॉक्युमेंट्स आहेत, कागदपत्र, तुमचं डोमासाईल सर्टिफिकेट असेल, कास्ट सर्टिफिकेट असेल, नॉन क्रिमिलियर असेल, तुमची जर MSCIT झाली असेल तर ते करून घ्या, त्याचबरोबर टायपिंग नसेल तर ते बघा. तर अशा पद्धतीची भरती राबणार आहे आणि महाराष्ट्रामध्ये ही मोठी भरती असणार आहे. त्यामुळे आलेली संधी आपल्याला आता सोडायची नाही आहे. ज्यांना कोणाला या भरतीसाठी चांगल्या पद्धतीने प्रिपेअर करायचं आहे त्यांनी आपल्या चॅनलवरती होणारे दररोजचे लेक्चर बघा. दररोज दुपारी 2:30ला मराठी व्याकरण, रात्री 10 वाजता आपण इंग्लिश घेतो आणि सर्व अपडेटसुद्धा तुम्हाला आपल्या RDL Academy या टेलिग्राम चॅनलवरती मिळत असतात. त्याच्यामुळे RDL Academy हे टेलिग्राम चॅनल जॉईन करा, लिंक या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये दिली आहे. त्याचबरोबर ही जर अपडेट तुम्हाला आवडली असेल तर सर्वांनी सेशनला लाईक करून घ्यायचं आहे. DMERसाठी सुद्धा अपडेट आहे. कृष्णाजी, मी आरोग्य विभाग भरतीवरती एक वेगळा व्हिडिओ घेऊन येणार आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला DMER बद्दल सुद्धा माहिती सांगेल. तर सगळ्याच जवळपास जेवढे काही क्षेत्र आहेत किंवा जेवढ्या काही विभाग आहेत त्या सगळ्याच विभागातील रिक्त पदे भरण्यासाठी या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. आकृतीबंध तयार होत आहेत आणि 100 दिवसाचं त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की 100 दिवसांच्या कालावधीमध्ये त्यांना तो आकृतीबंध सगळा रेडी पाहिजे, जेणेकरून भरती जी आहे ती होऊ शकेल. DMLTच्या पण जागा असतात वैष्णवीजी, येस, DMLTच्या पण जागा असतात. सर्वांनी सेशनला लाईक करायचं आहे तुम्हाला जर आजचं हे अपडेट आवडलं असेल. त्याचबरोबर रेग्युलर सेशन करत चला, RDL Academy हे टेलिग्राम चॅनल जॉईन करा आणि RDL अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. चला भेटूयात पुढील लेक्चरमध्ये. Till then have a good day, bye bye.